लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्याचे मतदान आज होत आहे. यासाठी प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी केली आहे. मतदारांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करण्यात आले. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत होत आहे. इंदापुरातील दत्ता भरणे यांचा मतदारांना दमदाटी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सहा वाजल्यानंतर तुम्हाला मायबाप कोण असे शब्द वापरत भरणे हे मतदारांना दमदाटी करताना दिसत आहेत. रोहित पवारांनी हा व्हिडिओ एक्स प्लॅटफॉर्मवर शेअर केला आहे. दरम्यान भरणे यांचा सोशल मीडियावरील व्हायरल झाल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका होऊ लागली आहे. भरणे यांचा हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याबाबतची माहिती कळू शकलेली नाही. मात्र हे दृश्य मतदान केंद्राबाहेरील दिसत आहे.
नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तू सांगतो. तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्का माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला तुला झक मारी तुला सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा, तू नीट झक मार का
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं.
काय म्हणलं?
विरोध करू नको माझ्या मामाला.
झक मार. तुला लाज कधी वाटत? हराम करतो तो लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर,
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
माझं मला करू नको. अजून नीट झक मार. तुझ्या आई घाल तिकडे. तुला सांगणार झक मारी तुला हे करेल. तुला सांगतो, माझ्याशी गाठ ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुत्या. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकली.
हो, बरोबर आहे. ए वाट्या माझं बस का बस माझं ते त्याला हो, त्याला तू बोलू त्याला त्याला बोलावं लागत त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली? अख्खा गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
मादर शोध एवढं सगळं कोण करतो आराम कर. सानंतर कोण येणार तुझा?
हो का? आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस. कोणी काय बोलू नको मला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या दुसऱ्या.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.